बीडमध्ये सध्या एका ऑडिओ क्लिपची जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे बीड जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडेंची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर बीडमधील मुंडे समर्थक चांगलेच आक्रमक झालेत. बीड शहरातील जालना रोडवर असलेल्या खांडेंच्या कार्यालयावर यानंतर दगडफेक करण्यात आली आणि ऑफिसची तोडफोडसुद्धा करण्यात आली. कुंडलिक खांडे यांच्यासोबत एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याची चर्चा चालू असताना निवडणुकीपूर्वी बजरंग सोनवणेंना कशी मदत करायची हे सांगतानाची ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. खांडेंची ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आधी ही कथित ऑडिओ क्लिप काय आहे ते ऐका.
काय म्हणले, एवढे म्हणले मी तुम्हाला एक ह्याच्यावर लिहून देऊ का म्हणले. मी म्हणलं नाही साहेब. म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी.
हां.
आता आपण दिलेला शब्द पाळला, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळा सोडून. माळाजवळात बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात 100-200 मतं जास्त होते कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो ताई.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपलं आपल्या रेप्युटेशनसाठी नाही.
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपला त्याच विशेष आहे.
हां, पण बाकी 376 बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां
मग जयंत पाटील, आता काय झालं, मी सापुद्र्याने इकडे गेलो, मग आम्ही आता ह्याला उतरतो वाळव्याला.
हां, सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस. आणि मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनातून. काय झालं बरं का, म्हणजे या वातावरणामुळे तर नाही, मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं.
आपलं झालं, चर्चा झाली.
4-5 महिने आधीच ठरलं होतं. बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बाईला विचारा, त्यांचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पासोबत रात्र थांबलो मुंबईत.
हे खालच्या पातळीचे धन्यांवाला
कोण अरे म्हणून तर त्यांच्या उरावर यायचं ना आपल्याला, त्यांना खेटून आपण काही विषय नाही.
मग नाही, मग त्यांना खेटायला
बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतोय.
अरे मी हा हा आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ती फोडण्यात मी माझे.
तुम्ही तर इकडं आल्यावर त्याला एक ठोका किंवा एक दगड आपण 50,000 प्लस 1 कोटी 2 कोटी खर्च होत कमी होत आपल्या तेवढ्या एका ठोक्यात.
हा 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 नाही प्रेस घेऊन बी काही बोलतो मी पुन्हा, तसलं नाही, अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते बी लोक जाहीर चॅलेंज करू त्याला पण.
प्रश्नच नाही.
आता ही कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर pankaja mundeंच्या समर्थकांनी कुंडलिक खांडे यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. यानंतर पोलिसांनी काय सांगितलंय ते बघा.
कुंडलिक खांडे यांचं कार्यालय आहे जालना रोडवर आणि त्या कार्यालयावर कोणतरी अज्ञात लोकांनी हल्ला केलेला आहे, तोडफोड झालेली आहे. या माध्यमातून पोलीस तपासास सुरुवात झालेली आहे. तांत्रिक पुरावे आहेत, CCTV footages आहेत, तसेच तिथं प्रत्यक्षदर्शी सुद्धा काही लोक आहेत, त्यांची गाड्यांची वर्णनं आहेत. या माध्यमातून आपल्याला हल्लेखोरांपर्यंत पोहोचता येईल.
सर, काय होतं त्यांच्या कार्यालयावरती?
ऑडिओबद्दल माहिती नाही, पण आपण माहिती घेऊ ऑडिओबद्दल सुद्धा. आणि जो कोणी दोषी, हे बघा, या कुठल्याही घटना ज्या आहेत याचं कधीही म्हणजे समर्थन कोणी करू शकत नाही आणि पोलिसांच्या दृष्टीने प्रत्येक घटना ही वाईट आहे आणि यावर आम्ही काम करणार आहोत.
काही
रोडवर प्रत्येक ठिकाणी CCTVs आहेत आणि या CCTVच्या माध्यमातून आपल्याला कोण हल्लेखोर आहे ते लक्षात येईल.
या तोडफोडीनंतर कुंडलिक खांडे यांच्याशी मात्र संपर्क होऊ शकलेला नाहीये. शिवाय pankaja munde यांनीही यावर काही भाष्य केलेलं नाहीये. निवडणूक निकालापूर्वी झालेल्या या कथित संभाषणाच्या या क्लिपनंतर आता बीडच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. बीडहून योगेश काशीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.